Arogya Jagruti.
मी डॉक्टर BN More, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय वैजापूर येथे मागच्या 2 महिन्यापासून जॉईन झालेलो आहे.
अच्छा. बरं. सर, वैजापूर तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णाची संख्या कशी आहे आणि त्यांना काय आवश्यकता पडते?
आपल्याकडे कॉमनली वैजापूरमध्ये ज्या सुविधा उपलब्ध आहे आपल्याकडं, त्यामध्ये ANC clinic, intrapartum clinic, त्याच्यानंतर डिलिव्हरी सर्व्हिसेस, त्याच्यानंतर लहान मुलांचं immunisation, OPD services, AYUSH services, त्याच्यानंतर ICTC, त्याच्यानंतर ट्युबरक्युलॉसिससाठी स्पेशल तपासणी केली जाते. ह्या सुविधा उपलब्ध आहे आपल्याकडे.
सर, उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांना जसं येण्यासाठी OPD time काय असतं आणि डॉक्टर किती अवेलेबल असतात?
OPDमध्ये आपल्याकडं 9:30 ते 12:30पर्यंत डॉक्टर असतात आणि आयुषचे मेडिकल ऑफिसर असतात. रेग्युलर ड्युटीवाले 3 मेडिकल ऑफिसर असतात. संध्याकाळी OPD 4 ते 5 असते. इतर सर्व कर्मचारी असतात.
वैजापूर रुग्णालयामध्ये, उपजिल्हा रुग्णालयामध्ये ट्रॉमा सेंटर आहे. इथं CT scan, sonography अशी काही सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे?
आपल्याकडं CT scan centre कार्यान्वित होणार आहे. थोडासा लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं तो क्लिअर होईल एक 8-15 दिवसात. त्याच्यानंतर CT scan चालू होऊन जाईल. आपल्याकडं सोनोग्राफीची सुविधा उपलब्ध आहे. हप्त्यातून 2 दिवस कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर, ते पण महिलांसाठी, फक्त गरोदर मातांसाठी सुविधा दिली जाते.
सर, उपजिल्हा रुग्णालयामध्ये भव्य बिल्डिंग आहे. इथं जवळपास 100 किंवा 100 खाटाचं एक सुविधा आहे. इथं IPDची कसं हे असतं, डिलिव्हरी असो किंवा ट्रॉमा सेंटर असो, अपघात पेशंट?
जसं की समृद्धी महामार्ग झालाय, अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे, तर आपल्याकडे इथं वर 15 बेडाची सुविधा उपलब्ध आहे व जे काही ट्रॉमामध्ये ट्रॉमा इंजुरी असतात त्याचे तात्काळ उपचार केले जातात व गरजूंना इथं ठेवले जातात. जे सिरियस असतात त्यांना आपण संभाजीनगर येथे रेफर करतो. आणि बाळंतपणासाठी आपल्याकडं महिलांची, गरोदर मातांची यादी असते, त्यांना फोन केला जातो. 2-3 दिवस अगोदरच ॲडमिट होतात आपल्याकडं आणि आपल्याकडं डिलिव्हरी सर्व्हिसेस दिल्या जातात, न्यूनेटलच्या सर्व्हिसेस दिल्या जातात प्रॉपरली. आणि आपल्याकडं डिलिव्हरी झाल्यानंतर 3 दिवस माताला आपण इथं ॲडमिट ठेवतो. त्यांना सर्व फ्री सेवा असते, भोजन फ्री असतं, लहान मुलांची सर्व्हिसेस फ्री असतात.
बालरोग तज्ज्ञ किंवा स्त्रीरोग तज्ज्ञ आणि ऑर्थोपेडिक सर्जन इथं अवेलेबल असतात?
आपल्याकडं ANC क्लिनिकला गायनेकॉलॉजिस्ट ANC clinic conduct करतात, इम्युनायझेशन क्लिनिकला पिडियाट्रिशियन कंडक्ट करतात आणि आर्थोपेडिक सर्जन आर्थोचे कॉल बघतात.
सर, इथली वैजापूर तालुका खूप मोठा आहे, लोकसंख्या पण खूप मोठी आहे. येथील नागरिकांना काय संदेश देणार, काय आव्हान करणार तुम्ही रुग्णालयाबद्दल?
मी उपजिल्हा रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक या नात्याने की मी सर्व ग्रामीण तसेच शहरी भागातील रुग्णांना आवाहन करतो की त्यांनी उपजिल्हा रुग्णालयामध्ये जे काय सुविधा उपलब्ध आहे त्याचा पूर्णपणे वापर करावा, उपयोग करून घ्यावा. तसेच शासनाच्या जे काही योजना आहे, आभा कार्ड आहे, त्याच्यानंतर महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे, पंतप्रधान जन आरोग्य योजना आहे, या सुविधामार्फत कार्ड काढून घ्यावे सगळ्यांनी व त्याचा किडनीचे आजार असो, लिव्हरचे आजार असो, हृदयाचे आजार असो, याच्यासाठी फ्री सुविधा उपलब्ध आहे त्या अंतर्गत. तर गरीब लोकांना चांगल्या प्रकारे सुविधा शासनातर्फे मिळत आहेत, तर त्यांनी त्यांचा लाभ घ्यावा.
सर, शेवटचा प्रश्न असा आहे का उपजिल्हा रुग्णालय ही सर्वांची जबाबदारी आहे, जसं डॉक्टरांची असते, सगळं लोकप्रतिनिधी असो किंवा सामाजिक कार्यकर्ते यांना काय आव्हान करणार आहे इतर सुविधाबद्दल?
मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी या ज्या काही सुविधा उपलब्ध आहे ग्रामीण भागात उपजिल्हा रुग्णालयामध्ये, त्या सुविधाचा पूर्णपणे ग्रामीण लोकांना त्याचा माहिती देऊन सुविधा घेण्यासाठी प्रवृत्त करावे अशी मी सगळ्यांना विनंती करेल.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
AJ news को सब्सक्राइब करें और अगले वीडियो के लिए बेल आइकन दबाएं।